आहे प्रवीण राठोड, तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहेत कर्जमाफी झाल्याची बातमी जी आहेत पसरत आहे. दोन लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी महाराष्ट्र शासनाने जाहीर केल्याची बातमी सध्या यूट्यूबवर, त्याचबरोबर फेसबुक आणि सोशल मीडिया ॲपवर सध्या पसरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण खरं दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी झालेली आहे का ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत दोन हजार सतराला एक कर्जमाफी झालेली होती, त्यामध्ये दीड लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी देण्यात आलेली होती आणि जे नियमित कर्ज भरत होते शेतकरी त्यांना पन्नास पंधरा हजार पंचवीस हजार रुपये प्रोत्साहन अनुदानाची रक्कमसुद्धा देण्यात आलेली होती. त्यामधील ज्या शेतकऱ्यांना पात्र असूनसुद्धा लाभ दिला नव्हता त्या शेतकऱ्यांनासुद्धा कर्जमाफीचा लाभ आता दिला जाणार आहे. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा कर्जमाफी झालेली होती, त्यामध्ये सुद्धा जे दीड लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी करण्यात आली आणि जे नियमित कर्ज भरत होते शेतकरी त्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानाची रक्कम देण्यात आली. यामध्ये दीड लाख रुपये सरसकट जी कर्जमाफी देण्यात आलेली होती त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना लाभ देण्यात आलेला नव्हता, जे पात्र शेतकरी असून सुद्धा त्यांना लाभ देण्यात आलेला नव्हता, अशा शेतकऱ्यांना लवकर ती रक्कम दिली जाईल. आणि जे शेतकरी पन्नास हजार रुपये अनुदानापासून वंचित आहेत अद्यापपर्यंत त्या शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार असल्याची माहिती अर्थसंकल्पीय भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं होतं. त्यानुसार जे आहेत उर्वरित शेतकरी जे असतील त्यांना कर्ज त्या प्रोत्साहन अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे, कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. मग आता महाराष्ट्र शासनामार्फत दोन हजार चोवीसमध्ये कर्जमाफी झाली का ते आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये कोणतीही कर्जमाफी करण्यात आलेली नाही. तेलंगणा सरकारनं मात्र दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी देण्यात आलेली आहे. मग महाराष्ट्र शासन जो आहे तेलंगणा राज्याप्रमाणे सरसकट दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी देणार का, हा एक मोठा मुद्दा असणार आहे. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात कोणतंही अपडेट त्या ठिकाणी देण्यात आले नाही, पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मात्र यासंबंधी अनेक राजकीय पक्ष जे आहेत घोषणा करू शकतो. जसं की मोठमोठे जे पक्ष आहेत ते निवडून येण्यासाठी शेतकऱ्यांना निवडून आल्यानंतर आम्ही कर्जमाफी देऊ असं घोषणा मात्र करू शकतात. आणि त्या जे सरकार आहेत त्यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर मात्र ते कर्जमाफी नक्की देतील. अद्यापपर्यंत मात्र दोन हजार चोवीसमध्ये कर्जमाफी देण्यात आलेली नाही. तेलंगणा सरकारनं मात्र दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनामार्फत दोन हजार चोवीसमध्ये कर्जमाफी देण्यात आलेली नाही, हे लक्षात ठेवायचे. तुम्ही जे अनेक व्हिडिओ बघता त्यामध्ये कर्जमाफी झाल्याची जे बातमी देत आहेत त्यामध्ये कोणतंही सत्य नाही. फक्त जे उर्वरित शेतकरी आहेत दोन हजार सतरा दोन हजार एकोणीसमध्ये जे पात्र शेतकरी होते त्यांना कर्जमाफीचा लाभ दिल भेटला नाही त्या शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफी होणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान दोन हजार सतरामध्ये, प्रोत्साहन अनुदान दोन हजार एकोणीसमध्ये पात्र असून सुद्धा त्यांना देण्यात आलेला नाही, त्या शेतकऱ्यांना सुद्धा प्रोत्साहन अनुदानाची रक्कम जी आहे त्यांना लवकरच मिळेल. पण यासाठी के वाय सी करावी लागेल. एक यादी प्रसिद्ध करण्यात येईल राज्य सरकारमार्फत. त्या यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्या लाभार्थ्यांना मात्र के वाय सी करून त्यांच्या बँक खात्यामध्ये ते पैसे जमा केले जातात. ही प्रोसेस तुम्हाला माहीत आहे आणि अशीच प्रोसेसनुसार तुम्हाला जे प्रोत्साहन अनुदानाची रक्कम जी आहे दिली जाईल. तर अशा प्रकारे बघितलं तर कर्जमाफी संदर्भात हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.